वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ज्या महिला, गरजू महिला आहेत त्यांना दरमहा 1,500 रुपये सरकार आर्थिक सहाय्य म्हणून देणार आहे. सरकारकडे, आपल्या Maharashtra सरकारकडे भरपूर पैसा आहे लोकांना द्यायला. गुजरातमधून एक बस आणून मुंबईमध्ये ह्या सगळ्या क्रिकेट टीमला सरकारने फिरवलं. सरकारने आनंदाच्या भरात काही कोटी रुपये त्या क्रिकेट टीमच्या सदस्यांना दिलेले आहेत. की Maharashtra सरकारकडे अशा पद्धतीने लोकांवरती उधळायला किंवा त्यांना बक्षीस द्यायला किंवा अर्थसहाय्य द्यायला राज्य सरकारकडे भरपूर पैसे आहेत. राज्य सरकारचे पैसे कुठे संपतात? नमस्कार, Max Maharashtra च्या Raj ki Baatमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. गेल्या एपिसोडमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा संदर्भ कंत्राटी कामगारांचा जो प्रश्न आहे त्याच्याशी जोडून एक व्हिडिओ केला होता. त्याला तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद दिलात. त्यावरच्या काही प्रतिक्रिया या सरकारच्या बाजूने, सरकारने काही चांगलं केलं की तुम्हाला पोटदुखी होते अशासुद्धा काही मोजक्या प्रतिक्रिया आल्या. परंतु त्या व्हिडिओचं स्वागत करणाऱ्या आणि त्याच्यामध्ये जी मतं मांडलेली होती त्याच्याशी सहमत असलेल्या प्रतिक्रिया या मोठ्या प्रमाणावरती होत्या. माझी लाडकी बहीणमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी पुनरुच्चार करतो की वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ज्या महिला, गरजू महिला आहेत त्यांना दरमहा 1,500 रुपये सरकार आर्थिक सहाय्य म्हणून देणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांना, प्रत्येक महिलेला दरमहा इतकी मोठी रक्कम द्यायची, तर याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारकडे, आपल्या Maharashtra सरकारकडे भरपूर पैसा आहे लोकांना द्यायला. दुसरी पाठोपाठ घटना जी घडली की भारताने विश्वचषक जिंकला क्रिकेटमध्ये आणि त्याच्यामुळे भारताला एक मोठा आनंद झाला, Maharashtra सरकारलाही खूप आनंद झाला आणि गुजरातमधून एक बस आणून मुंबईमध्ये ह्या सगळ्या क्रिकेट टीमला सरकारने फिरवलं आणि तिथे लाखोंची गर्दी क्रिकेट चाहत्यांची त्यांना बघायला जमलेली होती. अख्खं मरीन ड्राईव्ह सगळं त्यावेळेला भरगच्च अगदी ट्रॅफिक जाम करून टाकणारं तो सगळं दृश्य होतं. त्या क्रिकेट टीमलासुद्धा सरकारने आनंदाच्या भरात काही कोटी रुपये त्या क्रिकेट टीमच्या सदस्यांना दिलेले आहेत. खरं म्हणजे आता क्रिकेट खेळणारे जी सगळी मोठी खेळाडू आहेत, जे जागतिक पातळीवरती क्रिकेट खेळतात, तर त्यांना तसेही करोडो रुपये मिळत असतात त्या खेळाचे, ते जाहिराती करत असतात, त्याच्यातून त्यांना लाखो करोडो रुपये मिळतात. परंतु एक भारताने कप जिंकलेला आहे, विश्वचषक जिंकलेला आहे, तर त्याचा आनंद म्हणून सरकारने हे पैसे दिले असतील क्रिकेटपटूंना, असं आपण समजून घेऊया.
परंतु ह्याचा पुन्हा एक दुसरा अर्थ असा निघतो की Maharashtra सरकारकडे अशा पद्धतीने लोकांवरती उधळायला किंवा त्यांना बक्षीस द्यायला किंवा अर्थसहाय्य द्यायला राज्य सरकारकडे भरपूर पैसे आहेत. राज्य सरकारचे पैसे कुठे संपतात? तर ज्या ठिकाणी लोक त्यांच्या कष्टाचा, घामाचा पैसा जेव्हा मागू लागतात तेव्हा राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती ही खराब असते. आणि कुठे येतं राज्य सरकार पैसे वाचवण्यासाठी? तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या pension वर येतं. ही pension आम्हाला कशी देता येणार नाही, या पद्धतीने कशी देता येणार नाही, त्या पद्धतीने कशी म्हणजे ज्यांनी आपलं आयुष्य, संपूर्ण आयुष्य सरकारी नोकरीत काढलेलं असतं त्यांना निवृत्ती वेतन देताना सरकारचे हात थरथरायला लागतात. हा कुठल्या एका राजकीय पक्षाच्या सरकारचा प्रश्न नाही आहे. सरकार कुठल्याही राजकीय पक्षाचं असू देत, ते राजकीय पक्ष सरकारमध्ये आल्यानंतर ते सरकार म्हणून वागायला लागतात. माझ्याकडे अशा प्रकारच्या निवृत्ती वेतनासाठी रखडलेली दोन उदाहरणं आहेत. एक मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे, एक उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आहे. ही दोन मला माहितीतली उदाहरणं आहेत. कदाचित अशा प्रकारची संपूर्ण Maharashtra मध्ये शेकडो उदाहरणं असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल आणि शासकीय निमशासकीय संस्थांमधल्या कर्मचाऱ्यांची सुद्धा अशा पद्धतीने निवृत्तीवेतन, त्यांची ग्रॅच्युइटी वगैरे जी निवृत्तीनंतरची देणी असतात ती अनेक वर्ष रखडल्याची कितीतरी उदाहरणं असतील. इथे सरकारला पाझर नाही फुटत की हे वयोवृद्धतेकडे झुकलेली माणसं आहेत आणि ह्यांची जी प्रक्रिया आहे देणी चुकवण्याची ती वेगाने झाली पाहिजे, त्यांना हक्काचा पैसा त्यांच्या अगदी वेळेवरती आणि वेगाने मिळाला पाहिजे. याबाबत सरकारकडे कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना नाही आहेत. मुंबई महानगरपालिकेतल्या ज्या खाजगी शाळा आहेत, खाजगी प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांचा प्रश्न आहे. 2011ला एक अनुराधा गंगाखेडकर नावाच्या शिक्षिका मुंबईतल्या एका खाजगी प्राथमिक शाळेतून निवृत्त झाल्या आणि त्यांना जेव्हा निवृत्तीवेतन लागू करायची वेळ आली तेव्हा मुंबई महानगरपालिकेने अशी भूमिका घेतली की शाळेला ज्या वेळेला 100% आम्ही अनुदान दिलेलं आहे तर त्या तारखेपासूनची सेवा गृहीत धरून हे निवृत्तीवेतन जे आहे ते हिशोबात घेतलं जाईल. शिक्षिकेची मागणी होती की मला नेमणुकीच्या तारखेपासून निवृत्तीवेतन मिळायला पाहिजे. खूप अगदी स्ट्रगल केल्यानंतर, खूप त्याच्यामध्ये पाठपुरावा केल्यानंतर मुंबई महानगरपालिका ही 20% आलेली आहे तिथपर्यंत की 20% सुरुवातीला आम्ही जेव्हा दिलं होतं तर तिथून आम्ही ती सेवा तुमची गृहीत धरू आणि तुमचं निवृत्तीवेतन जे आहे ते कॅल्क्युलेट करू.
हे प्रकरण अनुराधा गंगाखेडकर यांनी उच्च न्यायालयामध्ये नेलं, मुंबई उच्च न्यायालयामध्ये, आणि मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हा त्या शिक्षिकेच्या बाजूने लागला. न्यायालयाने स्पष्टपणे भूमिका घेतली की निवृत्त होत असताना व्यक्ती त्या निवृत्तीच्या वेळचा त्याचं जे वेतन असतं, त्या व्यक्तीचं जे वेतन असतं, तर त्या वेतनावरती आधारित निवृत्ती वेतन पुढचं जे आहे ते हिशोबात घेतलं जाऊ शकतं. हा जो काही मुद्दा आहे की तुमची सेवा कधीपासून गृहीत धरावी, हा एकतर मुंबई महानगरपालिकेच्या निवृत्ती वेतनाचं जे धोरण आहे त्या धोरणाचासुद्धा तो भाग नाही आहे, त्याच्यामध्ये कुठेही त्याचा उल्लेख दिसत नाही. मुंबई महानगरपालिका जे म्हणते आहे, जे म्हणणं मांडते आहे त्याप्रमाणे दिसत नाही आहे. दोनच मुद्दे उपस्थित होतात की शिक्षिकेची जी नोकरी आहे ती अधिकृत नोकरी आहे का, मान्यताप्राप्त नेमणूक आहे का, ह्या दोन गोष्टी उरतात. आणि शेवटचं वेतन काय होतं त्याच्यावरती निवृत्ती वेतन हे कॅल्क्युलेट केलं जाऊ शकतं. मुंबई उच्च न्यायालयाने त्या शिक्षिकेच्या बाजूने निकाल दिला, परंतु त्या निकालाची जी तंतोतंत अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती तशी न झाल्यामुळे पुन्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये काही वर्षांनी अवमान याचिका गेली. अवमान याचिकेचा निकालसुद्धा शिक्षकांच्याच बाजूने लागला आणि त्यानंतर तो निकाल बाजूने लागल्यानंतर पुन्हा इतर जे काही शिक्षक होते ते वेळोवेळी निवृत्त होत गेले. 2011 नंतर 2013ला झाले, 2014ला झाले, 2016ला झाले. असे जे शिक्षक निवृत्त होत गेले त्यांच्या बाबतीत मुंबई महानगरपालिकेने मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी न करता आडमुठेपणाचं धोरण अवलंबलं आणि त्यामुळे या सगळ्या शिक्षकांना पुन्हा एकदा 2019मध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागावी लागली. 2021मध्ये न्यायालयाने पुन्हा एकदा शिक्षकांच्याच बाजूने निर्णय दिला आणि मुंबई महानगरपालिकेला स्पष्टपणे बजावलं की जी काही थकबाकी आता ह्या शिक्षकांची द्यायची आहे ज्या तारखेपासूनची, ती तुम्ही 10% व्याजाने दिली पाहिजे. मुंबई महानगरपालिकेचं तिथं धाबं दणाणलं आणि 2011ला पहिल्यांदा मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हा शिक्षकांच्या बाजूने लागलेला होता. मुंबई महानगरपालिकेने 2022मध्ये ह्या निकालाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिल्यानंतर मुंबई महानगरपालिकेचं हे कर्तव्य होतं की न्यायालय नेमकी काय भूमिका घेते आहे आणि काय नेमकं शेवटचा निकाल लागणार आहे तोपर्यंत प्रतीक्षा करणं. परंतु ह्या दरम्यानच्या काळामध्ये शिक्षकांवरती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणता येईल का, त्यांच्या संस्थांवरती दबाव आणता येईल का, तुम्ही इतकीच जे आम्ही देतो आहोत ते घ्या, कदाचित पुढे तेवढंसुद्धा मिळणार नाही, अशा प्रकारे त्यांना घाबरवलं जाऊ शकतं का, असे वेगवेगळे जे मार्ग आहेत ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाने अवलंबण्याचा प्रयत्न केला, चालू ठेवला आणि न्यायालयामध्ये वेगवेगळी कारणं दाखवून तारखांवर तारखा तिथे घेण्याचं धोरण अवलंबलं. आता इथे काय होतं, 2011ला ज्या अनुराधा गंगाखेडकर ह्या शिक्षिका निवृत्त झाल्या होत्या त्यांचं वय होतं 58 आणि आज त्याला निवृत्त झाल्यानंतर 13 वर्ष उलटून गेलेली आहे. 13 वर्ष उलटून गेली याचा अर्थ त्यांनी आता 70 ही पार केलेली आहे, त्या 75च्या जवळ पोचलेले आहेत. त्यांच्या पाठोपाठ जेवढे शिक्षक वेगवेगळे निवृत्त झाले हे सगळे शिक्षकसुद्धा आता 70च्या घरामध्ये पोचलेले आहेत आणि निवृत्ती वेतनासाठी त्यांचा संघर्ष सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाचं निवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयाचे आदेश आहेत सर्वोच्च न्यायालयाचे की निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी चुकवण्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची हयगय होता कामा नये आणि जर त्याच्यामध्ये विलंब झाला तर त्या कर्मचाऱ्यांना अगदी व्याजासकट त्यांचे पैसे तुम्ही चुकवले पाहिजेत. परंतु सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असतानासुद्धा खाली तळाला मात्र प्रशासन हे आपल्याच संवेदनाहीन पद्धतीने वागत असतं. आणि इथे दुसरा क्रूर मुद्दा काय आहे, जी क्रूर पद्धती अवलंबली जाते की हे जी दाद मागणारी मंडळी आहेत, निवृत्त आहेत, त्यांनी 60 क्रॉस केलेली आहे, 70 त्यांनी पार केलेली आहे. त्यांना ज्या आजारपणामधले वयोवृद्धतेचे ज्या वेगवेगळ्या जे शारीरिक व्याधी असतात त्यांना त्यांना सामोरं जावं लागतं आहे. निवृत्तीनंतरचे त्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात, कुटुंबातले कौटुंबिक प्रश्न असतात, अनेकांना मुलं बाळं बघत नसतात, कधी निवृत्तीनंतर माणसं एकटी पडतात, त्यांचे अनेक त्यांच्या स्वतःच्या समस्या आहेत. जावे ज्याच्या वंशात त्याला कळे असं जे म्हटलं जातं. तर निवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे त्यांनाच तेच ठामपणे सांगू शकतात, नेमकेपणाने त्यांचं दुःख ते मांडू शकतात. परंतु प्रशासनामध्ये बसलेली जी मंडळी आहेत त्यांना या सगळ्या गोष्टींशी काही देणं घेणं नसतं. या भारतामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या हक्काचं संरक्षण संवर्धन करणारा सुद्धा कायदा आहे, परंतु इथे ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातले निवृत्त कर्मचारी हे दिल्लीपर्यंत चकरा मारतात आपल्या निवृत्त वेतनासाठी, तेव्हा या ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कांचं काय होतं हे खरं म्हणजे सरकारमधल्या लोकांनी सांगायला पाहिजे आणि त्यांनी त्याच्यावरती विचारसुद्धा खरं म्हणजे केला पाहिजे. असाच प्रश्न उल्हासनगर महानगरपालिकेच्या सुद्धा बाबतीमध्ये आहे. उल्हासनगर महानगरपालिकेतले जे कर्मचारी अधिकारी निवृत्त झालेले आहेत काही वर्षांपूर्वी, त्यांना त्यांची देणी मिळालेली नाही आहेत, सातव्या वेतनाचा फरक त्यांना दिला जात नाही आहे. शासनाचे आदेश होते 5 हप्त्यामध्ये ही सगळी सातव्या वेतनाची थकबाकी कर्मचाऱ्यांना खरं म्हणजे मिळायला हवी होती, परंतु अजूनपर्यंत अद्यापपर्यंत त्याचा पत्ता नाही आहे. आणि तो फरक जो आहे तो उल्हासनगर महानगरपालिका त्यांच्या पगारामध्ये दरमहा 2000 रुपये इतका टाकते. म्हणजे ती सगळी जी सातव्या वेतनाची जी फरकाची रक्कम जी आहे त्याच्यावर तर जर नॅशनलाइज बँकेमध्ये जर व्याज जर काढायचं म्हटलं तर ते जवळजवळ 10-12 हजार रुपये होईल आणि महानगरपालिका या कर्मचाऱ्यांना अगदी भीक दिल्यासारखी 2-2 हजार रुपये असं त्यांच्या खात्यामध्ये त्यांना देते आहे. या कर्मचाऱ्यांच्या इतरसुद्धा काही मागण्या आहेत, गाराणी आहेत, परंतु प्रशासन जे आहे ते फक्त त्यांना भेटतं, हो हो म्हणतं. ठोस निर्णय जो ह्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे, ह्या निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे, तो मात्र प्रत्यक्ष मिळत नाही आहे. तशा प्रकारचे निर्णय घेतले जात नाही आहेत. वय वाढत चाललेलं आहे, आजारांनी ग्रासलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेतल्या शाळांमधले निवृत्त शिक्षक असोत किंवा उल्हासनगर महानगरपालिकेतले निवृत्त कर्मचारी अधिकारी असोत किंवा Maharashtra तल्या कुठल्याही शासकीय निमशासकीय संस्थांमधले जे सगळे निवृत्त कर्मचारी आहेत, जे साठीमध्ये निवृत्त होत असतात आणि त्यांनी 10-10, 15-15 वर्ष आपल्या हक्काच्या निवृत्ती वेतनासाठी किंवा इतर जी त्यांची देणी आहेत त्यासाठी त्यांनी पाठपुरावा करत राहायचा. त्यांचं एकीकडे वय वाढत चाललेलं असतं, विविध आजारांनी त्यांना ग्रासलेलं असतं, पैशाची निकड असते, तेव्हा आपल्या हक्काचा कष्टाचा इतके वर्ष काम केल्याचा पैसा त्यांना पदरात मिळत नसतो. मुंबई महानगरपालिकेतली शिक्षकांच्या तर वेगवेगळ्या कहाण्या आहेत. त्याच्यामध्ये काही जण आश्रमांमध्ये आहेत, काहींचे मृत्यू झालेले आहेत, काही लोकांना डायलिसिसवर आहेत, काही जे कर्मचारी आहेत ते. एक प्रकरण जे मला माहिती आहे, अत्यंत हृदयद्रावक असं प्रकरण आहे की मुंबईमधल्या कांदिवली परिसरातले एक शिक्षक जे मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले होते, ते सध्या त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी म्हणून एका इमारतीमध्ये, एका संकुलामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतायत. आणि हे सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असताना वयोवृद्धतेने त्यांना होत असलेला त्रास आणि आतमधून जे मन खात असतं की आपण एकेकाळी शिक्षक मुख्याध्यापक होतो, विद्यार्थ्यांना शिकवत होतो आणि आज सुरक्षा रक्षकाची काम करण्याची नामुष्की आपल्याला आलेली आहे. ते शरीर जे खात असतं त्याने तो माणूस अक्षरशः जर्जर होत चाललेला आहे. कोणी कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर त्यांच्याकडे पाहिलं, समोर उभा राहिला तरी मनाला पाझर फुटेल, दगडालाही पाझर फुटेल, अशा प्रकारची त्या शिक्षकांची हालत झालेली आहे. फक्त पाझर फुटत नाही आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि राज्य सरकारमध्ये बसलेल्या लोकांना. उल्हासनगरचे सुद्धा कर्मचारी वारंवार बैठका घेत आहेत, पाठपुरावा करतायत, पत्रव्यवहार करतायत, मंत्रालयामध्ये पत्र देतायत, कोणीही त्यांचं ऐकणार नाही आहे. एकच कारण सांगितलं जातं, आमची आर्थिक परिस्थिती खराब आहे, इतका पैसा देणं आम्हाला जमणार नाही, आमच्या कुवतीच्या बाहेरचं आहे. प्रश्न इथेच निर्माण होतो की ज्या वेळेला तुम्ही लाडकी बहीणसारख्या मतांसाठी लोकांच्या खात्यामध्ये दरमहा पैसे टाकणाऱ्या योजना आणता, एखादी क्रिकेट टीम जेव्हा जिंकून येते त्यांच्याकडे ऑलरेडी करोडो रुपये आहेत, त्यांना तुम्ही पुन्हा लोकांना खुश करण्यासाठी म्हणून त्यांना करोडोंची बक्षिसं देता, तेव्हा तुमची आर्थिक परिस्थिती मात्र खराब नसते आणि ही लोकांच्या नजरेमधून न सुटणारी बाब आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
शिक्षकांचा जो प्रश्न आहे, 2011पासून ते संघर्ष करतायत. 2011ला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्याच्यानंतरच्या काळात त्यांनी जेव्हा संघर्ष केला, devendra fadnavis आंचं भाजपा शिवसेनेचं सरकार होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या मविआचं सरकार आलं आणि आत्ता पुन्हा mahayuti चं सरकार आलेलं आहे. यांची नावं बदलत जातात. कधी युती असते, कधी महाविकास आघाडी असते, कधी पुरोगामी आघाडी असते. आणि हे सगळं जरी होत असलं तरी यांच्या प्रवृत्तीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. सर्वसामान्यांना त्यांच्या हक्काचं, त्यांच्या कष्टाचं काही जर देण्याची वेळ जर आली तर सरकारामध्ये बसलेले जे लोक असतात, जे लोकप्रतिनिधी असतात, जे लोकांच्या वतीनेच काम करत असतात, त्यांचे हात नेमके का थरथरायला लागतात? आणि अशा प्रकारची निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी देण्यासाठी जो निर्णय घ्यायला लागतो तो निर्णय घेतानाच नेमका या सरकारमध्ये बसलेल्या, प्रशासनामध्ये बसलेल्या लोकांच्या हाताला नेमका त्याच वेळेला लकवा कसा काय मारतो, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. Maharashtra च्या विद्यमान मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या प्रश्नाचं उत्तर लवकरात लवकर Maharashtra तल्या लोकांना द्यायला पाहिजे. किमान ह्या वयोवृद्ध लोकांची देणी तरी रखडवू नका आणि त्यांचा जो रोष आहे, त्यांचे जो संताप आहे, त्यांचा आकांत आहे तो ओढवून घेऊ नका. अपेक्षा आहे की मुख्यमंत्री मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना आदेश देतील आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रकरण रखडवून ठेवण्यात आलेलं आहे ते मागे घेऊन, ते अपील जे केलेलं आहे ते मागे घेऊन मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची अंमलबजावणी होईल आणि हा सगळा जो शिक्षकांचा कष्टाचा जो पैसा आहे तो डोळे मिटण्याच्या आधीच त्यांच्या पदरात पडेल असा निर्णय मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर घेतला पाहिजे.